निकाल कळताच 7 मेला मोठ्या आनंदानं वाढदिवस साजरा करणार होता. 12वीच्या परीक्षेत नापास झाला आणि काळाने घात केला. 7 मेच्या पहाटे बुधवारी पुढे काय घडलं ते पहा. आमगाव तालुक्यातील बजरंग चौक येथे कृष्णा धरम शिवणकर याने 12वीच्या परीक्षेत नापास झाल्यानं 7 मेच्या पहाटे बुधवारी गळफास घेत आत्महत्या केली. सोमवार दिनांक 5 रोजी 12वीचा निकाल जाहीर झाला. कृष्णा हा MCVच्या अभ्यासक्रमाला होता. तो यात अनुत्तीर्ण झाला. निकाल कळताच तो खूप नैराश्येत होता. दरम्यान त्याने बुधवारी पहाटे गळफास लावून आत्महत्या केल्या. उल्लेखनीय म्हणजे 7 मे रोजी कृष्णाचा वाढदिवस होता. हाच त्याचा मृत्यूचा दिवस ठरलाय. कृष्णाच्या आत्महत्येनं शिवणकर कुटुंबावर शोककळा पसरल्या. या घटनेची माहिती मिळताच आमगाव पोलिसांनी घटनास्थळ गाठून कृष्णाचे फासावरील मृतदेह खाली उतरून उतरणीय तपासणीसाठी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविला. पुढील तपास आमगाव पोलीस करत आहेत. तर कृष्णा धरम शिवणकर, वयवर्ष 18 असं मृत तरुणाचं नाव आहे.